आज बौद्ध पौर्णिमा आहे. भगवान गौतम बुद्धांना शतशः नमन करतो. खरं तर बौद्ध गौतम बुद्धानेही गायींविषयी त्याच्या लिखाणामध्ये खूप सुरेख उद्गार काढलेले आहेत, उल्लेख आहेत त्याच्या ग्रंथांमध्ये, बौद्ध ग्रंथांमध्ये अनेक उल्लेख आहेत गोमातांविषयी. आणि गोमातांना खूप महत्त्व बुद्धाच्या चरित्रामध्ये, त्याच्या साहित्यामध्ये आहे. आणि त्या काळात सुद्धा गायींची हत्या करण्याचा ज्यांनी प्रयत्न केला त्यांचा निषेधसुद्धा मोठ्या प्रमाणावर गौतम बुद्धाच्या लिखाणामध्ये, साहित्यामध्ये आढळून येतो. त्यावरच्या कथा मी जरूर सांगणार आहे किंवा काही उल्लेखही मी सांगणार आहे. आत्ता मात्र मी एक अतिशय माझी आवडती कथा आहे बुद्धाची, ती सांगू इच्छितो. गौतम बुद्ध आयुष्याच्या अगदी शेवटच्या टप्प्यावर होते आणि अशी स्थिती होती की आत्ता प्राण सोडतील की नंतर प्राण सोडतील, काही मिनिटांनी, काही तासांनी, इतक्या स्थितीमध्ये बुद्ध पोचलेले होते. आणि त्यांचे सगळे जे निकटवर्ती होते शिष्यगण, तो सगळा एकत्र जमलेला होता, एकत्र आला होता. जसजशी ही वार्ता पोचत होती देशभर, तसतशी तिथून तिथून त्यांचे भक्त किंवा आपण म्हणू बुद्ध धर्मामध्ये प्रवेश केलेले लोक, साधक असे जे कोणी होते ते सगळे पटपट पटपट एकत्र येत होते. ज्या ठिकाणी बुद्ध आराम करत होते, पहुडलेले होते बिछाण्यावर, आणि सगळे एकत्र आलेले होते. सगळे मनामध्ये नामस्मरण करत होते, चिंतन करत होते आणि सगळ्यांना मनामध्ये आक्रोश होता, दुःख होतं की बुद्धत्वाला पोचलेली व्यक्ती त्यांच्यासमोर होती. असं म्हणतात की बुद्ध ज्या गावात जात असे त्याच्या आजूबाजूच्या पाच पन्नास गावांमध्ये शांतीचा अनुभव लोकांना येत असे. एवढं त्याच्या भोवती वलय होतं पसरलेलं. त्याचे भक्तगण सर्वत्र विखुरलेले एकत्र आलेले होते आणि गौतम बुद्ध शांत पहुडलेले होते. मृत्यूला सामोरं जाण्यासाठी मनोमन त्यांची तयारी होती. मुळात ते पोहोचलेलेच होते. जन्म काय आणि मृत्यू काय. तेवढ्यात त्यांच्या कानावर एक मोठा हुंदका आला. तरी ओळखलं रे, हा आवाज तर आपल्या बंधूचा आहे. त्यांनी वर बघितलं, डोळे उघडले. अरे आनंद, तू रडतोयस? ते म्हणाले. आनंद म्हणजे सख्खा चुलत भाऊ गौतम बुद्धाचा. खरं तर वयाने मोठा असलेला, परंतु तो नंतर बुद्धाला शरण गेला, त्यामुळे शिष्य झाल्यामुळे तो शि गौतम बुद्धाला मोठा मानायला लागला स्वाभाविकपणे. म्हणून ॲक्च्युअल तो मोठा भाऊ, सख्खा चुलत मोठा भाऊ.
तर म्हटले, आनंद, अरे तू माझ्यासोबत इतकी वर्ष राहिलायस आणि तू रडतोयस, तुला कळतंय जन्म काय मृत्यू काय, तू कसा काय रडतोस, मला आश्चर्य वाटतंय. गौतम बुद्ध म्हणाले. आनंदनी खरं तर आनंदची आणखीन एक गंमत सांगितली पाहिजे. आनंद ज्यावेळी घर सोडून बाहेर पडला, आपलं राज्य सोडून, आणि बुद्धाकडे गेला, शरण आला, म्हटला बंधो मी तुझ्यासोबतच राहणार आहे. तर बुद्धाने त्याला मिठीमध्ये घेतलं, डोळे पाणावले त्याचे. त्यावेळेला आनंदने एक वरदान मागितलं. तो म्हटलं, हे बघ मी येतोय तुझ्याकडे, पण एक अट आहे माझी तुला. सांग म्हटला, काय अट आहे तुझी? अरे मी संन्यासी आहे, मी तुला काय देणार आहे, अटी कसल्या घालतोयस? नाही नाही म्हटला, तू संन्यासी आहेस, मी पण संन्यासी होणार आहे, एक अट आहे. तू काय करतो, शिकवतो, ज्ञान देतो आणि एकेकाला एकेका एरियात फेकून देतोस, पाठवून देतोस, लेक्चर्स द्यायला, लोकांमध्ये जागरण करायला, प्रसार करायला धम्माचा. पण मी कधीच कुठे जाणार नाही, मला तुझ्यासोबतच कायम राहायचे, तुझीच सेवा करायची आहे, मला तुझी काळजी आहे. तो मला असा शब्द दे की तू मला कधीही आज्ञा देणार नाहीस, कारण नंतर तू माझा गुरु होणार, तुझी आज्ञा मला पाळायला लागणार. तर मला आत्ताच तू शब्द दे की तुम्हाला कुठेही पाठवणार नाहीस. तथागत गौतम बुद्धाने हसून होकार दिला. त्यामुळे हा आनंद कायम बुद्धाच्या सोबत होता. म्हणून बुद्धाने त्याला प्रश्न विचारला, अरे माझी तू असंख्य प्रवचनं कायम ऐकलीस, तुला सगळं समजतंय आणि तू रडतोयस मी जाणार म्हणून, ही आश्चर्याची बाब आहे. हे महात्मन, तुला सगळं कळतंय, तू हसतोयस हे सुद्धा मुद्दाम हसतोयस, तुला सगळं कळतंय, तरीही तू विचारतोयस म्हणून मी तुला उत्तर देतो मी का रडतोय ते. तू जाणार आहेस मला माहिती आहे म्हणून नाही मी रडत. मला माहिती आहे प्रत्येकजण जन्माला येणारा जातो. तू बुद्धत्व प्राप्त केलं असलंस तरी हे दहा देह तुला सोडावाच लागणार, म्हणून तू देह सोडणार आहेस हे मला कळतंय. मी रडतोय अशासाठी हे बंधो की तुझ्यासारखा जबरदस्त क्षमतेचा पुरुष या पृथ्वीवर असताना, त्याचा सत्संग मला लाभलेला असताना, त्याची अनेकानेक बौद्धिक लेक्चर्स मी ऐकलेले असताना सुद्धा, त्याचा साक्षात सहवास लाभलेला असून सुद्धा मी मोक्ष प्राप्त करू शकलो नाही, ज्ञान प्राप्त करू शकलो नाही, तर तू गेल्यानंतर मी काय ज्ञान मिळवणार? ह्या जाणीवेने मला दुःख होतंय बस. गौतम बुद्ध काहीसा मंदपणे हसला आणि आनंदने पटकन बुद्धाला सांगितलं, काही असो, तुम्हाला आता असा वर दे किंवा असं मार्गदर्शन कर, असा सल्ला दे की मी ते अंमलबजावणी केली, त्यानुसार वागलो की मला मोक्ष मिळेल किंवा मला ज्ञान मिळेल, माझी साधना इतक्या तपांची परिपूर्ण होईल. गौतम बुद्ध परत एकदा हसले आणि त्यानंतर जे काही बुद्ध बोलला ते बुद्धाचं शेवटचं वाक्य होतं त्याच्या आयुष्यातलं. असं म्हणतात, बुद्धाचा देह जर्जर झाला होता, कसंबशी ताकद एकवटली आणि भगवान बुद्ध गौतम बुद्ध महाकारुणी होते. ते करुणेने ओथंबलेल्या आवाजामध्ये म्हणाले, अप्पदीपो भव, म्हणजे स्वतःच स्वतःचे मार्गदर्शक बना. बाहेरून कोणी येईल मार्गदर्शन करेल मग आपल्याला मार्ग मिळेल, चुकीचं आहे. आपल्या चुका, आपल्या त्रुटी, आपले अपराध, आपले लिमिट्स, आपल्या मर्यादा, आपली पार्श्वभूमी, आपले सराउंडिंग फक्त आपलं आणि आपल्यालाच माहिती असतं. त्यामुळे त्या समजून घेऊन आपल्यालाच मार्ग काढायचा असतो. म्हणून गौतम बुद्धाने सांगितलं अप्पदीपो भव. जाता जाता बुद्धाची एक खूपच मधुर कथा जी मला खूप भावते ती सांगावीशी वाटते. असं म्हणतात की आजही गौतम बुद्ध स्वर्गाच्या दरवाजामध्ये शांतपणे उभा आहे. त्याला आजही मोक्ष मिळालेला नाही, तो आजही स्वर्गात गेलेला नाही, आजही तो तसाच आहे. त्याचं कारण महाकारुणी म्हणतात ना त्याला. त्याच्या असं लक्षात आलं, त्याला जेव्हा मोक्ष प्राप्त झाला, त्याला तेव्हा जो स्वर्गात जायला निघाला, लक्षात आलं की अरे आपण चाललोय, पण या कोटी कोटी समाज जो आहे पृथ्वीवर त्याचं काय, त्याला नाही मोक्ष मिळते, तो तसाच आहे. मग त्यांनी शपथ घेतली की जोपर्यंत या पृथ्वीवरील किंवा या विश्वातील सगळ्या सजीवांना मोक्ष मिळत नाही तोपर्यंत मी नाही मोक्ष मिळवणार. आता सजीव म्हणजे काय, फक्त प्राणी आहेत, सगळेच आहेत ना. त्यामुळे एक कथा असं म्हणते की महाकारुणी तथागत गौतम बुद्ध आजसुद्धा स्वर्गाच्या वेशीवर उभा आहे आणि तो समस्त विश्वाकडे करुणेने पाहत आहे. सगळ्यांचं चांगलं व्हावं, सगळ्यांचं मंगल व्हावं, सगळ्यांना मोक्ष मिळावा, सगळे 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 आनंदात राहावे, ह्या फेऱ्यातून मुक्त व्हावे अशा सदिच्छेने स्वतःला आलेला समोर मोक्ष सोडून तथागत गौतम बुद्ध आजही जणू काही स्वर्गाच्या वेशीवर उभा आहे. नमोस्तुते. भगवान गौतम बुद्धाच्या पुण्यस्मृतीस कोटी कोटी वंदन. नमो बुद्धाय. जय गोमाता. वंदे मातरम. Sheth Goshala, Ratnagiri मंडणगडमधून मी सचिन शेठ.